शुभविवाह या मालिकेच्या अठरा नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता दोघं जण बोलत असताना सिक्युरिटी गार्डचा फोन आलेला आहे आकाशला की तुम्हाला भेटायला कोणीतरी आले, तुम्ही ताबडतोब बाहेर या. आकाश म्हणतो कोण आहे? यावरती आता ते सांगायला लागतात त्यांनी काही आम्हाला सांगितलेलं नाहीये, पण त्यांना तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही ताबडतोब बाहेर या. आकाशभूमी बाहेर येतात, कुठे आहे तो असं म्हणत त्या आता एक ऑरेंज कलरचं जॅकेट घातलेल्या माणसाकडे ते बोट दाखवतात, हे काय, हे बघा इथेच आहेत आणि ते तुमची वाट पाहत कधीपासून तिथे बसलेले आहेत असं म्हटल्यावरती आता इकडे दोघं जण तिकडे येतात. तर ऑरेंज टी शर्टवाली किंवा हुडीवाली जो माणूस आहे तो आता बंदूक काढतो, दोघांच्या दिशेने रोखतो आणि दोघं जण घाबरतात. त्याच वेळेला आकाश म्हणतो मेघ तू आणि इथे, यावरती तुला काही माहिती कळाली का म्हणून तू इथे आलेला आहेस का? आणि ज्या काही फोन ट्रॅक करायला सांगितलाय तो फोन आता अपूर्वाचाच आहे ना? यावरती तो म्हणतो ऐका मी काय बोलतोय ते, हे सगळं अपूर्वाचा फोन वगैरे काही नाहीये असं म्हणत तो आता सत्य सांगायला सुरुवात करतो. इकडे तोपर्यंत अपूर्वाने बोलवलेला आहे गायकवाडांना आणि गायकवाडांना बोलवत ती सांगायला लागते, हे बघा गायकवाड सर, मला आता खरं खरं सांगा की या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला रागिणी पटवर्धन यांची इन्व्हेस्टिगेशन झाली त्यावेळेला आपण त्याच्यावरती योग्य रीतीने कारवाई केली होती का, म्हणजे आपण त्याच्यावरती योग्य पद्धतीने चौकशी केलेली? यावरती गायकवाड म्हणतात हो, आपण योग्य पद्धतीने चौकशी केलेली आहे, त्या लंडनला गेलेत याची खात्री करून घेतलेली आहे आणि त्यानंतरच मग आता आपण ही केस क्लोज केली होती. यावरती ती म्हणते नाही, पण मला काय म्हणायचंय की तरी सुद्धा त्यांच्याबद्दलच्या काही अपडेट आपल्याला मिळाले असतं तर? गायकवाड म्हणतात हो, आम्हाला असं वाटलं होतं की सध्या आता त्या चाललेल्या आहेत परदेशात, पण त्यानंतर काही काळानंतर त्या परत येतील इंडियामध्ये, म्हणून तसा सुद्धा आम्ही ट्रॅक लावून बसलो होतो, पण नाही, त्या तशा इंडियामध्ये परत काही आल्याच नाही. यावरती अपूर्वा म्हणते नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या इंडियामध्ये आल्याच नाही का इंडियाच्या बाहेर गेल्याच नाही काय, तुम्हाला काय वाटतं, त्या इंडियामध्येच असू शकतात का? यावरती गायकवाड म्हणतात नाही नाही, आम्ही कसून चौकशी केलेली होती, कोणत्याही प्रकारे शक्यता नाहीये की त्या इंडियामध्ये असतील, त्या इंडियामध्ये असण्याची शक्यता असती तर आम्हाला कळलं असतं, त्यामुळे त्या फॉरेनला गेल्यात, तिकडे सेटल झाल्यात, आम्ही सगळे तो प्रकारे सर्व तो प्रकारे चौकशी केली होती, पण आम्हाला तसं काही म्हणजे हाती लागलेलं नाहीये की त्या इंडियामध्ये आहेत म्हणून. यावरती अपूर्वा म्हणते नाही, पण कदाचित त्या आता लोकांना फसवून इथेच राहत असतील तर? यावरती गायकवाड म्हणतात नाही, आपण जे काही रेकॉर्डिंग केलेलं होतं किंवा आपण जे काही सगळं शोधलं होतं ना त्यानुसार मला नाही वाटत आहे की त्या इंडियामध्ये असतील, त्या खरंच इंडियाच्या बाहेर गेलेल्या आहेत याची मला खातरजमा झालेली आहे असं म्हणत गायकवाड साहेब आता हे बोलतायत आणि त्यानंतर इकडे आता का कुणास ठाऊक पण अपूर्वाच्या डोक्यामध्ये विचार चालू आहे की हे गायकवाड साहेब सुद्धा या सगळ्यामध्ये आता इन्व्हॉल्व आहेत की काय. तिच्या डोक्यात हे चालू असताना इकडे आता ती गायकवाडांचं बोलणं ऐकते आणि त्यानंतर घरी यायला निघते. तोपर्यंत इकडे आता मेघ आलेला आहे आणि आकाश म्हणतो काय रे तू इथे आलास म्हणजे मी तुला अपूर्वाचा जो नंबर ट्रॅक करायला दिला होता त्या नंबरच्या बद्दल काही कळलं का? ती अपूर्वाच आहे का जी अपूर्वा आता इकडे आपल्याला हे करण्यासाठी येते, ब्लॅकमेल करते फोन करून? यावरती मेघ सांगायला लागतो नाही, मी त्या नंबरचं लोकेशन ट्रेस केलं, मी त्या नंबरला ट्रेस केला, असं कोणत्याही प्रकारे मला जाणवलं नाही की या सगळ्यामागे अपूर्वा आहे, अपूर्वाचा तो नंबरच नाहीये. यावरती मग आता आकाश म्हणतो चला हे एक गोष्ट चांगली झाली की अपूर्वा या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये हे आपल्याला समजलं. यावरती मेघ म्हणतो कोणत्याही निष्कर्षावरती सध्या तरी तू येऊ नकोस, कारण काय माहितीये का हे पोलीसवाले आहेत ना यांचा डबल चेहरा असतो, पोलीसवाले कधीच आता खरं काही बोलत नाहीत किंवा पोलीसवाले कधीच काही खरं नीट सांगत नाहीत, त्यामुळे त्यांच्या बाबतीत काहीही घडू शकतं आणि आता ती नक्कीच तुला या सगळ्यामध्ये फॉलो करू सुद्धा असू शकते किंवा नसू सुद्धा शकते. आपण आता या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा हे राहिलं पाहिजे, अलर्ट राहिलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आकाश सांगतो पण बाकीचं काय माहिती? यावरती तो म्हणतो मी बाकीची माहिती काढण्याचा प्रयत्न केलाय, अजून काही अपडेट मिळाला नक्की कळवेन. बरं ह्या दोघांचं बोलणं चालू आहे तिघांचं, तोपर्यंत अपूर्वा आलेली आहे आणि अपूर्वा विचार करते काय नक्की ह्यांचं चाललंय, म्हणजे हा कोण आहे माणूस, हा माणूस कोण आहे आणि हा माणूस इकडे आता काय करतोय. आणि म्हणूनच म्हणूनच अपूर्वा या सगळ्यामध्ये लगेचच आता त्याचा पाठलाग करायला लागते किंवा त्याला पाहायला लागते. बरं हे सगळं चालू असताना अपूर्वा येते आणि मेघ अपूर्वाला पाहतो. अपूर्वाला पाहिल्यावरती मेघ घाबरतो. घाबरलेला मेघ आता लगेच तोंडाला मास्क लावतो आणि तिकडून निघून जात आहे. आणि मेघने असं का वागलं ह्या दोघांना हे समजलंय आणि त्यावेळेला हे दोघं जण तिकडे पाहतायत. तोपर्यंत अपूर्वा येते, ती हसते, कोण तुमचे मित्र आलेत का असं म्हणत ती आता मेघकडे पाहते. मेघ तोपर्यंत सगळ्यांना निरोप घेतो. आकाश म्हणतो ये पुन्हा. यावरती अपूर्वा विचार करते की मी आल्यावरती हा माणूस घाईघाईत का बरं गेलेला आहे, काही कळायलाच मार्ग नाहीये की हा माणूस घाईघाईत का गेलाय असं म्हणत ती आता विचार करत आहे. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता आकाश सांगतो नाही काही नाही, त्याला त्याचं काम आठवलं होतं ना म्हणून तो गेलाय. यावरती ती सांगते नाही पण मला कळत नाहीये की तुम्ही आता इथे का बसलात, म्हणजे तुम्ही जर का तो आपल्या फॅमिलीत मधला मेंबर असेल किंवा फॅमिली फ्रेंड असेल तर त्याला इथे का बसवण्यात आलेलं होतं, तुम्ही त्याला आतमध्ये का नाही ठेवलं असं म्हणत मग आता लगेचच इकडे ती बोलायला लागते. बरं हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता आकाश सांगायला लागतो नाही नाही म्हणजे खरं सांगायचं तर आता आम्ही त्यांना आतमध्येच ठेवलं होतं. ज्या वेळेला त्याला आम्ही आतमध्ये ठेवलं होतं तेव्हा बोलता बोलता मग विषय झाला, मग ते बाहेर आलोत आम्ही, असं म्हणत आता इकडे अपूर्वाचा ते शब्द टाळण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे अपूर्वाला काहीही न सांगण्याचा ते प्रयत्न करतायत, पण हुशार अपूर्वाला समजलेलं आहे की आपल्यापासून काहीतरी लपवलं जाते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यानंतर मग आता इकडे आकाश आणि भूमी यांनी सगळ्यांना बाहेर बोलवलेलं आहे. ज्या वेळेला आकाश आणि भूमी बाहेर बोलवले तेव्हा सगळेजण एक एक करत बाहेर आलेत. अथर्वला आणि आता बलदेवला बोलवले. अथर्व बलदेवला बोलवल्यावरती अथर्वच्या हातामध्ये आणि बलदेवच्या हातामध्ये नवीन प्रोजेक्टची फाईल देण्यात आलेली आहे. नवीन प्रोजेक्टची फाईल दिल्यावरती आकाश म्हणतो, हे घ्या, मला तुमच्या तुम्हाला एकाच प्रोजेक्टवरती काम करताना बघायचं आहे. यावरती अभिजित म्हणतो, पण ही तर नवीन प्रोजेक्टची फाईल आहे आणि आम्ही दोघांनी काम करायचंय. सकाळी जो काही प्रकार घडला तो प्रकार पाहता आता इकडे मला नाही वाटत की आम्ही दोघं जण एकत्रितपणे ऑपरेशन करू शकतो हे किंवा एकत्रितपणे हे आता ऑपरेट करू शकतो हा प्रोजेक्ट. यावरती आकाश म्हणतो, का नाही करू शकणार, तुम्ही हा प्रोजेक्ट एकत्रितपणे आता ऑपरेट करताय आणि मी तुम्हाला सांगतोय ना. यावरती अथर्व म्हणतो, दादा तूच बघितलंस ना सकाळी काय झालं ते. त्यानंतर मला नाही वाटत की मी आणि बलदेव दादा कोणत्याही एका प्रोजेक्टवरती आम्ही आता एकत्रितरित्या काम करू शकू, त्यामुळे मला असं वाटते की हे सगळं चुकीचं घडेल. यावरती बलदेव म्हणतो, मला सुद्धा हेच वाटते की काही झालं तरी सुद्धा आपण आम्ही एका प्रोजेक्टवरती काम करू शकत नाही आहोत. असं म्हटल्यावरती मग आता हे दोघं जण बोलत असताना आकाश सांगायला लागतो, नाही फॅमिली आहोत ना आपण, ज्या वेळेला तुम्ही एकाच प्रोजेक्टवरती काम कराल त्याच वेळेला तुम्हाला खऱ्या अर्थाने आता एकमेकांच्या सोबत असणारी बॉन्डिंग समजेल, एकमेकांच्या सोबतचं हे समजेल आणि एकमेकांच्या साथीने तुम्ही आता पुढे जाल, असं म्हणत आकाशने आता प्रेक्षकांनो सगळं सगळं सांगितल्यावरती मग बलदेव आणि अथर्व हे दोघं जण तयार होतात. काहीही झालं तरी सुद्धा आम्ही हे सगळं करायला तयार आहोत, तू चिंता करू नकोस आकाश, असं म्हणायला लागतात. त्यावरती भूमी म्हणते, आणि कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता म्हणजे एकत्रितपणे काम करताना नवीन गोष्टी शिकायला मिळतील आणि तुम्ही एकत्रितपणे बॉन्डिंग पण चांगलं होईल. यावरती आता अभिजितला हे म्हणणं पटतं, म्हणजेच बलदेवला हे म्हणणं पटतं. बलदेवला पटल्यावरती तो उठतो, अथर्वकडे येतो, अथर्वकडे हात पुढे करतो आणि त्यानंतर तो आता अथर्वच्या इथे सांगायला लागतो की अथर्व ठीक आहे, तुम्ही काहीही म्हटलं तरी सुद्धा मी हा प्रोजेक्ट आकाशभूमी म्हणतायत म्हणून करायला नक्कीच तयार आहे. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता तो अथर्वशी हात मिळवणी करतो आणि त्यानंतर फायनली फायनली आता इकडे त्यांनी या प्रोजेक्टवरती काम करण्यासाठी होकार दाखवलेला आहे. मग आता आकाश भूमीने एकदा पुन्हा एकदा जिंकलंय आणि काही झालं तरी सुद्धा एकीचं बळ काय असतं हे सगळ्यांना दाखवून दिलंय. अपूर्वाने हा डाव आता पाहिलाय की आकाश भूमीने आपला डाव आपल्यावरतीच उमटवलाय आणि त्यामुळे ती आता दोघांना वेगळं करण्याच्या प्रयत्नामध्ये खूपच अडकलेली आहे. पण त्यानंतर आकाश भूमीने ह्या दोघांना एकत्र आणून अपूर्वाला तोंडावरती आपटले. बरं, हे सगळं मानसी पाहतीये आणि मानसी विचार करते की वा ताई वा, तू खरंच खूप चांगलं काम केलंस. आणि ती सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का ताई, जे काही म्हणते ते बरोबर आहे, आपण या विषयावरती विचार करायला पाहिजे होता आधीच, आणि तुम्ही दोघं एका प्रोजेक्टवरती काम करून तुमच्यामधले मतभेद दुरावे किंवा तुमच्यामध्ये असलेला एक काही कटुपणा आहे तो सगळा कमी होईल, असं म्हणत ती आता बोलायला लागते. फायनली आता दोघं अथर्व आणि बलदेव या दोघांनी एकमेकांना मिठी मारलेली आहे आणि एकमेकांना मिठी मारून दोघांनी या सगळ्यामध्ये आता इकडे आपलं हे खरं केलेलं आहे किंवा आपलं बोलणं खरं झालेलं आहे. हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता अपूर्वा विचार करते, ठीक आहे तू आकाश आणि भूमी तुम्ही मला उलट एक चांगला चान्स दिलेला आहे हे सगळं हे करण्यासाठी, म्हणजे तुम्ही स्वतःला खूप शाणे समजताय ना, पण या दोघांना एकत्र आणणं तुम्हाला किती महाग पडणार आहे याची तुम्हाला बिलकुल कल्पना नाहीये, असं म्हणत ती आता या दोघांच्या वरती हे करत असते आणि मग रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती म्हणते, खरंच मला आकाश आणि भूमी यांचं खूपच कमाल वाटते, म्हणजे बघ ना बघा ना कसं त्यांनी मोठेपणा घेत किंवा कसं त्यांनी आपण घरातले मोठे आहोत हे सगळं सगळं दाखवत फायनली फायनली आता इकडे आपल्यासोबत कसे वागलेत, त्यांनी किती छान पद्धतीने हे सगळं हँडल केलेलं आहे. खरं सांगायचं तर आता मला इतकं कौतुक वाटतं ना यावरती. मग आता लगेचच सांगायला लागतो बलदेव असंच आहेत ते, म्हणजे काही झालं ना तरी सुद्धा ते आता प्रत्येक वेळेला आपल्या म्हणजे आपला विचार नाही करत, ते प्रत्येक वेळेला फॅमिलीचा विचार करतात. फॅमिली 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 अशा पद्धतीने ते आता विचार करतात आणि त्यानंतर मग आता ते फॅमिलीसाठी काही करायला तयार असतात. मागच्या वेळेला छोटी पिकनिक अरेंज केली, आम्ही सगळे इगतपुरीला गेलो होतो, यावरती ती सांगते मला व्हिडिओ बघायला मिळेल का तेव्हाचे किंवा तेव्हाचे काही क्लिप्स बघायला मिळतील का? यावरती तो सांगायला लागतो, हो नक्की बघायला मिळतील, मी तुला ते क्लिप्स दाखवतो, असं म्हणत लगेचच साधेपणाने अभिजित ते क्लिप्स दाखवण्यासाठी येतो. पण अपूर्वाच्या डोक्यामध्ये प्रेक्षकांनो काहीतरी भलतंच चालू असतं आणि त्यामुळे अपूर्वा मात्र आता ते क्लिप्स बघत असताना तिला रागिणीचा हावभाव शोधणं किंवा रागिणीच्या बद्दलची माहिती काढणं हे तिच्याच मनात असतं आणि त्यामुळे मग आता बलदेव लॅपटॉप काढतो, लॅपटॉपमध्ये असलेले ते फोटो दाखवतो, लॅपटॉपमध्ये असलेले त्या आठवणी दाखवतो. पण त्याच वेळेला इकडे अपूर्वा सांगायला लागते की अरे मला एक गोष्ट कळत नाहीये, या सगळ्या फोटोच्या मध्ये रागिणी आत्यांचा एक पण फोटो व्हिडिओ असं काही नाहीये का? यावरती तो सांगायला लागतो की नाही, कसं आहे हे आम्ही सात वर्षापूर्वी रागिणी गेली ना त्याच्यानंतरचं हे सगळे फुटेज आहे. तोपर्यंत आता इकडे आपल्यासोबत काहीच नव्हते ना त्या, त्यानंतरचे हे फोटो आहेत असं म्हटल्यावरती ती सांगते अच्छा, पण त्यांच्याबद्दल काहीतरी आता फोटो असतीलच ना आपल्याकडे. यावरती तो आता व्हिडिओ फोटो रागिणीचा एक व्हिडिओ त्याला सापडतो, जो व्हिडिओ तो आता अपूर्वाला दाखवतो. तो व्हिडिओ दाखवल्यावरती अपूर्वा तो व्हिडिओ पाहते, त्याच्यामध्ये स्पष्टपणे रागिणी दिसत आहे आणि रागिणी त्याच्यामध्ये आता चालतीये, बोलतीये आणि ते हावभाव आता अपूर्वा पाहण्याचा प्रयत्न करतीये, जेणेकरून तिला आता तिचं इन्व्हेस्टिगेशन करत असताना खूप मोठा फायदा होईल. आणि अपूर्वा खूपच खुश होते आणि ती सांगते अच्छा या रागिणी आत्या आहेत का असं म्हणत ती तिचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. आता हा लॅपटॉपमधून व्हिडिओ आपल्याकडे घ्यायचा कसा किंवा या व्हिडिओपर्यंत आपल्या मोबाईलपर्यंत कसा पोहोचवायचा, मग ती एक युक्ती करते आणि युक्ती करत ती आता सांगायला लागते बलदेव अरे माझा चार्जर आहे ना तो चार्जर खराब आहे, तर एक काम करशील का, तर तू चार्जर आण आणि चार्जर आता चार्जिंगला माझा फोन लावायचा आहे, प्लीज तिथला चार्जर तू मला देशील का असं म्हटल्यावर ती लगेचच बलदेव आपल्या हातातला लॅपटॉप खाली ठेवतो. लॅपटॉप खाली ठेवून तो आता चार्जर तिकडे आणायला जातो. चार्जर आणायवरती मग आता तो तोपर्यंत चार्जर आणेपर्यंत अपूर्वा तिचं काम करून टाकते. अपूर्वा ताबडतोब आता इकडे त्या लॅपटॉपमधला तो जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपल्या आता मोबाईलमध्ये घेते, जेणेकरून तिला आता बघता येईल, तिला काम करता येईल आणि तिला आता या सगळ्यामध्ये एका प्रकारचं ते रागिणीचं इन्व्हेस्टिगेशन करता येईल. आणि तोपर्यंत तो तिने तो व्हिडिओ घेतलाय, पण बलदेवचं प्रेक्षकांनो काहीतरी वेगळंच चालू आहे. बलदेव आता बारा वाजायची वाट पाहतोय, कारण तो दिवस आहे अपूर्वाचा वाढदिवस. आणि त्यानंतर बारा वाजता परफेक्टली बलदेव तिला तो चार्जर देतो आणि त्यानंतर मागून जाऊन तिला आता मिठी मारतो आणि हॅपी बर्थडे अपूर्वा असं म्हटल्यावर ती अपूर्वा म्हणते तुझ्या लक्षात होतं. यावरती तो म्हणतो म्हणजे काय, बायकोचा वाढदिवस कसा विसरेन मी असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता इकडे बोलत आहे. बरं हे सगळं चालू असताना फायनली दोघांचं ठरतं की आता आपण जायचं आहे दोघंच जण सेलिब्रेट करण्यासाठी बर्थडे, आणि ते दोघं जण बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी प्रेक्षकांनो जायला निघालेत. आणि त्यानंतर दोघं जण रात्रीच्या वेळेला तयार होतात आणि बाहेर जाण्यासाठी निघतात. इकडे अपूर्वा खूपच खुश होते, तिच्यासाठी खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलेलं असतं, पण तिला माहित नाहीये की आकाशभूमी यांना सुद्धा माहिती आहे की आज यांचा बर्थडे आहे आणि तो बर्थडे ते पण साजरा करणार आहेत. मग त्यानंतर अपूर्वा खूपच खुश होते आणि त्यानंतर इकडे बलदेव सांगायला लागतो बघ एका अर्थी हे सगळं चांगलंच आहे की नाही, आपण मस्तपैकी आपल्या दोघांची पार्टी आता एन्जॉय करूया. यावरती अपूर्वा म्हणते म्हणजे माझा बर्थडे कोणाला माहित नाहीये का? यावरती तो म्हणतो नाही नाही तुझा बर्थडे माहित असेल नसेल पण आपण दोघं जण जातोय हे नक्की.
का त्या निमित्ताने का होईना पण आपल्याला दोघांना एकत्रितपणे टाइम स्पेंड करता येणार आहे असं तो म्हणायला लागतो. असं म्हटल्यावर ती दोघं जण निघालेत, पण ज्या वेळेला दोघं जण बाहेर पडत आहेत आणि त्याच वेळेला आता इकडे सरप्राईज असं म्हणत मग आता लगेचच इकडे आलेली आहे ती म्हणजे आपली दोघं जण आकाश आणि भूमी, त्याचबरोबर मानसी आणि अथर्व. या दोघांना जरा प्रेक्षकांनो धक्काच बसलेला आहे की नक्की काय चाललंय, म्हणजे आता हे सगळेजण इथे कसे काय. आणि त्यानंतर मग सगळेजण सरप्राईज देतात आणि त्यानंतर मग आता आकाश सांगायला लागतो, इकडे आकाशला सांगायला लागतो अथर्व की दादा चला बर्थडे सेलिब्रेट करूया. अभिजित म्हणतो खरं सांगू का तर आम्ही दोघांनीच हा बर्थडे सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं. असं म्हटल्यावरती भूमीला थोडं वाईट वाटतं. आणि आता या सगळ्यामध्ये पुढे नक्की काय होणार, अपूर्वाच्या या कुरघोडी जिंकत राहणार की आता भूमीचा प्रामाणिकपणा जिंकणार, येणाऱ्या भागातच कळणार.